पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे या ठिकाणी एका तरुणानं आपल्या अल्पवयीन बहिणीवर लैंगिक अत्याचार केलाय आरोपी भाऊ वर्षभर पीडितेचं लैंगिक शोषण करत होता हा धक्कादायक प्रकार लपवण्यासाठी भावानं बहिणीवर दबाव टाकला होता मात्र या लैंगिक संबंधातून पीडित मुलगी गर्भवती राहिली आणि तिने बाळाला जन्म दिला यानंतर ही घटना उघडकीस आली आहे या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दोघांना अटक केली आहे पीडित तरुणी दौंड तालुक्यातील गिरीम येथील रहिवासी आहे तिच्यावर वायरलेस फाटा आणि पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील धायरी फाटा येथे राहणाऱ्या दोन आरोपींनी वारंवार अत्याचार केलाय धायरी येथे राहणारा आरोपी हा पीडित तरुणीचा नात्यानं चुलत भाऊ लागतो शिवाय पीडित मुलगी अल्पवहीन आहे हे माहीत असूनही आरोपींनी पीडितेवर वारंवार अत्याचार केलाय यातील एका आरोपीचा दौंड तालुक्यातील गिरीम हद्दीतील वायरलेस फाटा येथे स्टुडिओ आहे या स्टुडिओ आणि पीडितेच्या घरी आरोपींनी पीडितेवर लैंगिक अत्याचार केलाय मार्च 2024 ते जून 2024 दरम्यान हा अत्याचार सुरू होता दोन्ही नराधमांकडून वर्षभर पीडितेला आपल्या वासनेचं शिकार बनवलं जात होत पीडित मुलगी अल्पवयीने हे माहीत असून सुद्धा तिच्याशी जबरदस्तीनं संबंध ठेवून पीडित मुलगी गर्भवती देखील राहिली व या अत्याचारातून तिला मुलगी देखील झाली मात्र घडलेला प्रकार कुणाला सांगितला तर पीडितेला आणि तिच्या बहिणीला जीवे मारण्याची धमकी या नराधमाने दिली असं फिर्यादीत नमूद करण्यात आहे या प्रकरणी दोन पोलिसांनी नराधमांच्या मुसक्या वेळेत दोन्ही आरोपींना बारामती विशेष न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे या घटनेचा पोलीस उपनिरीक्षक युवराज घोडके हे अधिक तपास करीत आहेत